नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवरील व्हिडिओंना तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात, त्यासाठी आपणा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आणि बऱ्याच जणांच्या मागणीनुसार आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे की आदर्श दिनचर्या आपली नक्की कशी असावी. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर माझी तुम्हा सर्वांना मनापासून रिक्वेस्ट आहे, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, जेणेकरून मी असेच नवनवीन आणि तुम्ही जे टॉपिक सांगाल त्याच्यावरती नवनवीन व्हिडिओ बनवत राहील. तर चला सुरुवात करूया. सकाळी लवकर उठायचं आहे, व्यायाम करायचा आहे, वाचन करायचं आहे, वा पण सकाळी झोपेतून उठता क्षणी हातात येतो तो मोबाईल आणि जो काही संकल्प केला होता तो बाजूला राहून देत राहून जातो. तुमचंही असंच होतं का? तुम्ही सर्व गोष्टींचं नियोजन करता, एक आदर्श दिनचर्या देखील बनवता, पण ती फॉलो करू शकत नाही. कधी झोप उशिरा लागते, त्यामुळे सकाळी वेळेवर उठणं होत नाही. कधी मोबाईलमुळे वेळ जात जातो, तर काही वेळा खूप कंटाळा येतो, काहीच करायची इच्छा होत नाही. आजपासून मात्र असं होणार नाही, कारण या व्हिडिओमधून तुम्ही जाणून घेणार आहात की आदर्श दिनचर्येच्या दहा सोप्या प्रभावी स्टेप्स ज्या तुमच्या आयुष्याला शिस्त, ऊर्जा आणि यशाच्या दिशेने नक्कीच घेऊन जातील. पहिली गोष्ट आहे ठराविक वेळी उठणं आणि ठराविक वेळी झोपणं. आजच्या धावपळीच्या जगामध्ये आपली झोपण्याची आणि उठण्याची वेळ आपण ठरवत नाही आहोत. ती ठरते मोबाईलच्या स्क्रोलवर, ओ टी टीच्या सिरीजवर आणि सोशल मीडियाच्या नोटिफिकेशनवर. यशस्वी लोक मात्र सोशल मीडियावर आपली अमूल्य वेळ वाया घालवत नाहीत. या लोकांचं एक गुपित आहे, ते ठराविक वेळी झोपतात आणि ठराविक वेळीच उठतात, कारण त्यांना झोपेचं महत्त्व माहीत आहे. दुसरी गोष्ट आहे, ठराविक वेळी झोपणं का गरजेचं आहे? रात्री दहा ते पाच हा काळ आपल्या मेंदूसाठी रिफ्रेश होण्याचा नैसर्गिक काळ आहे. या वेळेत झोपल्यास मेंदू नवीन माहिती नीट साठवतो, स्मरणशक्ती वाढवतो आणि तणावसुद्धा कमी होतो. झोप म्हणजे मोबाईलच्या चार्जिंगसारखी असते. मोबाईल वेळेवर चार्ज केला तर दिवसभर व्यवस्थित चालतो, उशीर केला तर मग बॅटरी ड्रेन होते आणि आपण चिडचिड करू लागतो. झोपेच्या ठराविक वेळात मेलाटोनिन म्हणजे झोपेसाठी, ग्रोथ हार्मोन शरीर वाढीसाठी आणि कॉर्टिसोल तणाव नियंत्रक असतात. या हार्मोनचा नैसर्गिक स्राव होतो, यामुळे ठराविक वेळेतच झोपावं. ठराविक वेळी उठण्याचे नक्की काय फायदे होतात आपणा सर्वांना माहीत आहे, तरीसुद्धा आपण इथे चुकतो. सकाळी पाच ते आठ या वेळेला हवा स्वच्छ, मन शांत आणि वातावरण सकारात्मक असतं. यावेळी अभ्यास, ध्यान, योजना किंवा वाचन इत्यादी कामांसाठी आपलं डोकंसुद्धा शांत असतं. सकाळी लवकर उठणाऱ्यांना दिवस भरपूर दिवसभरामध्ये भरपूर वेळ मिळतो. उशिरा उठणाऱ्यांचा दिवस खूप लवकर संपतो. रॉबिन शर्मा नावाचे एक लेखक म्हणतात, पहाटे लवकर उठणं म्हणजे जगाच्या स्पर्धेत एक पाऊल पुढं असणं असं आहे. दुसरी गोष्ट आहे, सकाळचा पहिला तास म्हणजे डिजिटल फास्टिंग असणं. सकाळचा पहिला तास मोबाईलशिवाय गेला तर दिवसभर मन शांत आणि नियंत्रित राहतं.
आपण झोपेतून जागे होतो आणि लगेच पहिलं काय करतो? मोबाईल उचलतो, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, मेल्स इत्यादींचे नोटिफिकेशन चेक करतो. आपली सकाळ इतरांच्या जगाने भरलेली असते, आपल्या जगाने नाही. हे टाळण्यासाठी आपल्या मनाला एक छोटीशी सवय लावा, ती म्हणजे डिजिटल फास्टिंग. म्हणजे सकाळचा पहिला तास पूर्णपणे mobile, T V, laptop, social media किंवा कोणतीही स्क्रीन न वापरता आपण घालवू. डिजिटल फास्टिंग करण्याचे काय फायदे आहेत आणि ते का करावं? सकाळची वेळ आपल्या विचारशक्तीसाठी सर्वोत्तम असते, पण जर आपण ती वेळ इतरांच्या स्टेटस, मेल्स चेक करण्यात घालवली तर मग मन मात्र गोंधळून जातं. स्क्रोल करताना डोपामिन वाढतं, पण नंतर मन बैचेन होतं. डिजिटल फास्टिंगमुळे आपण नैसर्गिक शांततेत दिवस सुरू करू शकतो. सकाळी मोबाईल पाहणाऱ्यांचं लक्ष दिवसभर भटकत असतं, तर डिजिटल फास्टिंग करणाऱ्यांचं लक्ष कामामध्ये अधिक टिकून राहतो. पहिल्या तीस मिनिटांमध्ये तुम्ही जे मेंदूत भरता तेच तुमच्या दिवसभराच्या मूडचं मूळ असतं. डिजिटल फास्टिंग कसं करायचं हा आपल्या सर्वांनाच प्रश्न असेल. पहिला एक तास म्हणजे झोपेतून उठल्यानंतरचा पहिला एक तास मोबाईल फ्लाईट मोडवर ठेवायचा. त्याऐवजी पाच मिनटं ध्यान करायचं, पाच मिनटं आभार व्यक्त करा, पंधरा मिनटं वाचन करा, दहा मिनटं व्यायामासाठी द्या. दिवसभराच्या तीन पाच महत्त्वाच्या गोष्टींची यादी बनवा. यामुळे काय फायदा होईल तर दिवसभर आपला फोकस वाढतो, चिडचिड आपली कमी होते, इतरांच्या जगापेक्षा स्वतःच्या आयुष्यावर नियंत्रण आपण ठेवतो आणि मानसिक शांततासुद्धा मिळते. सकाळचा पहिला तास मोबाईलसाठी नाहीच तर स्वतःसाठी द्या, मग लोक तुमच्यासाठी वेळ द्यायला सुरुवात करतील. तिसरी गोष्ट आहे, दररोज दहा मिनिटं ध्यान आणि प्राणायाम करा. बाहेरच्या जगावर नियंत्रण हवंय तर आधी स्वतःच्या मनावरती नियंत्रण मिळवा. आज प्रत्येकजण फक्त पळत आहे, कुठे पोहोचायचंय माहीत नसताना देखील. या धावपळीत मन थांबत नाही, विचार थांबत नाही आणि त्यामुळे चिंता, स्ट्रेस आणि चिडचिड वाढते. यावर उपाय आहे फक्त दररोज दहा मिनिटं ध्यान किंवा प्राणायाम करणं. हे ऐकायला थोडं साधं वाटतंय, पण हेच मनाचा ब्रेक आणि शरीराचं रिसेट बटन आहे. आता ध्यान म्हणजे नक्की काय? ध्यान म्हणजे फक्त डोळे मिटून बसणं नाही. ध्यान म्हणजे आपल्या आतल्या शांततेशी जोडणं, आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करणं, आपल्या विचारांना निरीक्षक म्हणून पाहणं. आणि प्राणायाम म्हणजे काय? तर प्राणायाम म्हणजे प्राण म्हणजे जीवशक्ती, आयाम म्हणजे नियंत्रण. श्वासावर नियंत्रण ठेवून शरीरात सकारात्मक ऊर्जा आणि स्थैर्य निर्माण करणं म्हणजे प्राणायाम. दहा मिनिटांचं मोठं फायदेशीर गणित आहे, ते आपल्याला समजून घ्यायचं आहे.
तणाव सत्तर टक्के घटतो. श्वासावर लक्ष केंद्रित केल्याने मेंदी मेंदूतील कॉर्टिसोल कमी होतं. कॉर्टिसोल म्हणजे काय? तणाव हार्मोन हार्मोन जे असतात ते. एकाग्रता दुप्पट वाढते. प्राणायामामुळे ऑक्सिजनचा पुरवठा मेंदूपर्यंत जास्त होतो, त्यामुळे आपली एकाग्रता वाढते. भावनिक स्थैर्य मिळतं. मन शांत झालं की राग, मस मत्सर, चिंता आपोआप कमी होतात. सचिन तेंडुलकर, विराट कोहली, दीपिका पदुकोण आणि अक्षय कुमार हे सगळे सेलिब्रिटीज दररोज प्राणायाम किंवा मग ध्यान करत असल्याचं कबूल करतात. त्यामुळेच त्यांचं शरीर फिट आणि मन संतुलित राहतं. स्वामी विवेकानंद म्हणतात, मनावर नियंत्रण म्हणजे संपूर्ण आयुष्यावर नियंत्रण. चौथी गोष्ट आहे दररोज तीस मिनिटं शारीरिक हालचाल करणं. आज तंत्रज्ञानाने आपल्याला खूप काही दिलं आहे, पण शारीरिक हालचाल हिरावून घेतली आहे. आपल्याला बाजारात जायची गरज नाही आहे. ऑनलाईन ऑर्डर केली की जे हवं ते घरपोच मिळतं. ऑफिसला नाही गेलं तरी घरातून काम करणं शक्य होतं. समोरासमोर संवाद नाही झाला तर स्क्रीनवर सुद्धा भेटीगाठी होतात आणि त्यामुळे आपण एकाच जागी बसून आयुष्य जगायला लागलो आहोत. याचा परिणाम म्हणजे वाढलेलं वजन, कमी झालेली ऊर्जा, चिडचिड, थकवा आणि आजारपणसुद्धा. यावर काय उपाय आहे? दररोज किमान तीस मिनटं शारीरिक हालचाल करणं. यासाठी मोठी जिम, महागडे शूज किंवा महागडे इक्विपमेंट आवश्यक नाही आहेत. फक्त संपूर्ण शरीराची हालचाल होणं फार आवश्यक आहे. फक्त तीस मिनटं का द्यायचे आणि यामुळे नक्की काय फरक पडतो हे सुद्धा जाणून घेऊया. हृदयासाठी रामबाण उपाय आहे नियमित हालचाल. नियमित हालचालीमुळे रक्ताभिसरण सुरळीत होतं, हार्ट अटॅकचा धोका कमी होतो, वजन आणि चरबी नियंत्रित राहते. प्रत्येक मिनिटाला आपलं शरीर कॅलरीज खर्च करतं. चालणं, सायकल चालवणं, नाचणं किंवा अगदी झाडू पोछा करणं या सर्व कामांमध्ये आपल्या शारीरिक हालचाली होतात. मेंदूसुद्धा ताजातवाना राहतो. व्यायामामुळे एन्डॉर्फिन्स नावाचे हॅपी हार्मोन्स तयार होतात. त्यामुळे मन प्रसन्न राहतं, आत्मविश्वास वाढतो आणि नैराश्यसुद्धा दूर राहतं. ऊर्जा मिळते आणि झोप सुधारते. शारीरिक हालचाल केल्याने शरीर थकतं आणि गाढ झोप लागते. Doctor A P J Abdul Kalam म्हणतात, ज्यांचं शरीर थांबतं त्यांचं आयुष्यच थांबायला लागतं. हे खरं आहे ना की आपण जर काहीच केलं नाही तर आपलं आयुष्य थांबून जातं. पुढची गोष्ट आहे हेल्दी नाश्ता घ्या, कारण सकाळचा आहार म्हणजे दिवसभराचं इंधन आहे. आपण गाडी चालवताना इंधन न टाकता निघतो का? नाही ना. मग दिवसाची सुरुवात उपाशी पोटी का करायची? हेल्दी नाश्ता म्हणजे केवळ पोट भरणं असं नसतं, तो आपल्या शरीराला, मेंदूला आणि मनाला दिवसभरासाठी ऊर्जा देणारा पहिला डोस असतो.
हेल्दी नाश्ता घेण्याचे काय फायदे आहेत? हेल्दी नाश्ता घेतल्याने आपल्याला ऊर्जा मिळते, आपला आळस कमी होतो. सकाळी उठल्यावर तब्बल आठ ते दहा तास उपवास झालेला असतो. नाश्ता केल्यावर शरीराला ग्लुकोज मिळतं आणि ऊर्जा निर्माण होते. मेंदू सतर्क राहतो. सकाळी योग्य प्रमाणामध्ये कार्बोहायड्रेट आणि प्रोटीन मिळालं तर कॉन्सन्ट्रेशन आणि निर्णय घेण्याची ताकद वाढत असते. भुकेवरती सुद्धा नियंत्रण मिळवता येतं. जो सकाळी हेल्दी नाश्ता करतो त्याला दिवसभर जंक फूड खाण्याची गरज भासत नाही. हेल्दी नाश्त्याचे आदर्श पर्याय कोणते आहेत तर ते सुद्धा आपण जाणून घेतोय. मूग डाळीची पोळी, अंड्याचा आमलेट, उपमा, पोहे, थालीपीठ, इडली सांबर, सफरचंद, पपई, संत्री, भिजवलेले बदाम किंवा मग चणे, अक्रोड, शेंगदाणे, कोमट पाणी आणि लिंबू, नारळ पाणी इत्यादी. सकाळचा नाश्ता करताना काय लक्षात ठेवाल? मसालेदार आणि तेलकट पदार्थ टाळा. सकाळी जड अन्न शरीराला झेपत नाही. फक्त चहा कॉफी नको, यामध्ये पोषण मूल्य नाही आणि ॲसिडिटी वाढते. तसेच साखरयुक्त पदार्थ, ब्रेड इत्यादी पदार्थ टाळा, कारण यामधून फक्त कॅलरीज मिळतात, पोषण नाही. रणबीर कपूर आपल्या एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाला होता, मी दिवसाची सुरुवात ओट्स, अंड आणि फळांनी करतो, कारण त्याशिवाय माझं शरीर शूटिंगला तयारच होत नाही. सकाळचा नाश्ता नसेल तर तुमचं शरीर उपाशी लढाई लढतं आणि हरतं. त्यामुळे न चुकता सकाळचा नाश्ता नक्की करा. सहा नंबरचा आहे टू do list बनवा, कारण नियोजनाशिवाय यशाची दिशा कधीच मिळत नाही. मनात विचार ठेवण्यापेक्षा कागदावरती लिहा, यश नक्कीच जवळ येईल. दिवसभर बऱ्याच गोष्टी करायच्या असतात, पण काही ना काही चुकतं, विसरलं जातं, पुढे ढकललं जातं आणि शेवटी असं वाटतं आज आपण काही केलंच नाही. यावर उपाय आहे टू do list तयार करणं. ही लिस्ट म्हणजे तुमच्या दिवसभराच्या कामाचा रोडमॅप आहे. यशस्वी लोक याच लिस्टने दिवसाची सुरुवात करतात आणि याच लिस्टवर सही करत आपला दिवस संपवतात. टू do list का आवश्यक आहे? मेंदूतील गोंधळ कमी करतं. दिवसभर काय करायचं आहे, कधी करायचं आहे, किती वेळ लागेल हे सगळं पक्कं झालं की मन मोकळं राहतं. यामुळे मन गोंधळून जात नाही. प्राथमिकता स्पष्ट होते. महत्त्वाचं काय, लगेच काय, थांबू शकणारं काय हे समजतं. इम्पॉर्टंट आणि अर्जंट यामधला फरक कमी आपल्याला समजतो. ही यशाची गुरुकिल्ली आहे. काम पूर्ण झाल्यावर आत्मविश्वास वाढतो. जेव्हा तुम्ही लिस्टमधून एक एक काम पूर्ण करता तेव्हा एक एक काम पूर्ण झाल्याची आत्मपूर्ती आणि विजयाची भावना निर्माण होते. आता टू do list नक्की कशी तयार करावी? स्मार्ट पद्धत वापरा. एक, स्पेसिफिक म्हणजे ठराविक, मोजता येईल अशी, साध्य करण्याजोगी, उपयुक्त आणि वेळेत पूर्ण होणारी अशी पद्धत आपल्याला वापरायची आहे. इन्फोसिसमध्ये नारायण मूर्ती, एलॉन मस्क आणि I I टीचे टॉपर्स हे सगळे लोक टू do list आणि वेळेच्या काटेकोर नियोजनावर विश्वास ठेवतात. टू do list म्हणजे तात्काळ कृतीचा आरसा आहे. तो दिवसभर सोबत ठेवा आणि बघा काळ तसा काळ कसा हातात येतो जेव्हा काम कागदावर उतरतं. लक्ष ठरवा, योजना आखा आणि एक एक पाऊल पुढे टाकत राहा. दिवस बदलतात, मग आयुष्य बदलतं. सातवी गोष्ट आहे, सोशल मीडियासाठी सुद्धा वेळापत्रक ठरवा, कारण स्क्रीनवर वेळ घालवला तर स्वप्न पडद्यामागे जातात. तुम्ही सोशल मीडियावर कंट्रोल ठेवला नाही तर ते तुमचं आयुष्यच कंट्रोल करेल. फक्त पाच मिनिटांसाठी इंस्टाग्राम चालू करतो आणि लक्षात येतं तेव्हा अर्धा तास निघून गेलेला असतो. स्क्रोलिंग केल्याने काही सेकंदाचं समाधान मिळतं, पण ते तुमचा फोकस, वेळ आणि मनशांतीसुद्धा हिरावून घेतं. या सवयींवर उपाय म्हणजे सोशल मीडियासाठी सुद्धा वेळापत्रक बनवा. हो, सोशल मीडिया ही टू do लिस्टमध्ये सा स्थान असायला हवं, पण ठराविक वेळेसाठीच. सोशल मीडियाचं व्यसन का घातक आहे हे सुद्धा आपण बघूया. टाईमपास नाही, टाईम लॉस आहे. प्रत्येक भारतीय सरासरी दररोज दोन ते तीन तास सोशल मीडियावर घालवतोय. ही वेळ शिकण्यात, व्यायामात, उत्पन्न वाढवण्यात किंवा स्वतःला घडवण्यात सुद्धा वापरता आली असती. कंपॅरिझन विषारी साप आहे. इतरांच्या पोस्ट पाहून स्वतःचं आयुष्य अधुरं वाटायला लागतं. तो फॉरेनला गेला, तो बिझनेस करत आहे, आपलं काय? हे विचार तुमचा आत्मविश्वासच हिरावून घेत आहेत. डोपामिन लूप, मनाची भुकटी, नवीन नोटिफिकेशन, नवीन उत्सुकता, पुन्हा स्क्रोल, पुन्हा नोटिफिकेशन, हा साखळी प्रक्रियेचा लूप आपल्या माइंडमध्ये बनत जातो. आमिर खान, विराट कोहली आणि दीपिका पदुकोण यांसारखे सेलिब्रिटी सोशल मीडियासाठी ठराविक वेळच देतात. ते दिवसातून एकदाच पाहतात, पोस्ट करताना प्रोडक्टिव्ह विचार करतात आणि लगेच लॉग आउट. सामान्य माणूस मात्र दिवसभर यामध्येच गुंतलेला असतो. सोशल मीडिया वाईट नाही आहे, पण त्याचा वापर नियंत्रित हवा. वेळ ठरवा, वापर ठरवा आणि सोशल मीडियाचं मालक बना, गुलाम नाही. आठ नंबरची गोष्ट आहे, संध्याकाळी छोटासा रिव्ह्यू. कारण स्वतःकडे पाहणं म्हणजे प्रगतीचा आरसा पाहणं. दिवसाच्या शेवटी स्वतःशी संवाद साधणं ही एक आत्मविकासाची पहिली पायरी आहे. आपण दिवसभर खूप काही करतो, धावतो, बोलतो, पळतो, कामं करतो, चुका करतो. काही चांगलं घडतं तर काही वाईट घडतं, काही चुकत जातं. पण आपण थांबून विचार करतो का, आज मी खरंच नक्की काय केलं आहे, चांगलं काय घडलं आहे, वाईट काय घडलं आहे? रिव्ह्यू म्हणजे स्वतःचं चिंतन, एक छोटासा अभ्यास स्वतःच्या कृतींचा, भावनांचा आणि विचारांचा. तो केल्याने आपण फक्त दिवस संपवत नाही, तर आपण काहीतरी नवीन शिकतो.
रिव्ह्यू का गरजेचा आहे? दिवसाची स्पष्टता मिळते. काय केलं, काय राहिलं हे समजतं, याचं उत्तर मिळतं. चुका सुधारण्याची संधी मिळते. कोणाला रागवलो, कोठे वेळ गेला, कोठे निर्णय चुकला हे ओळखून आपण उद्या चांगलं काम करू शकतो. स्वतःचं कौतुक करता येतं. जे काही चांगलं केलं ते स्वतःशी शेअर केल्याने आत्मविश्वास वाढतो. स्वतःची पाठ स्वतः थोपटणं हे यशस्वी लोकांचं वैशिष्ट्य आहे. रिव्ह्यू कसा घ्यायचा? फक्त पाच मिनटं पण अमूल्य. आज काय केलं, टू do लिस्टमधलं किती पूर्ण झालं, कामात फोकस आपला किती होता हे बघायचं. आज काय शिकलो, एखाद्या प्रसंगातून नवं काय कळलं, कोणी काही चांगलं सांगितलं का, काय चुकलं, वेळ वाया गेली का, भावना बरोबर होत्या का, हे सर्व लक्षात येतं. उद्या काय सुधारता येईल, एखादी गोष्ट थोडी वेगळी कशी कराल, काय नवीन ट्राय करायचं आहे हे सुद्धा आपल्याला शिकता येतं. महात्मा गांधी दररोज रात्री स्वतःचा अहवाल लिहायचे. काय चांगलं केलं, काय चुकलं, काय शिकायला मिळालं. त्यामुळेच ते एक असामान्य व्यक्ती होते, महात्मा झाले ते. प्रत्येक दिवस काहीतरी नवीन शिकवतो, पण शिकण्यासाठी आपल्याला थांबायला हवं, स्वतःकडे पाहायला हवं. रात्री पाच मिनटं स्वतःशी बोलणं म्हणजे पुढच्या दिवसासाठी एक शस्त्र तयार करणं. आजचा दिवस तुमच्यासाठी काय घेऊन आला हे नोंदवा, कारण उद्या तोच तुमच्या यशाचा पाया बनेल. आणि नव नंबरची गोष्ट आहे, रात्री एक तास मोबाईल फ्री झोन करा, कारण शांत झोप ही उद्याची यशस्वी सुरुवात आहे. रात्री मोबाईल दूर ठेवला की चिंता, थकवा आणि बेचैनीही दूर पळते. झोपायच्या आधीची वेळ सर्वात शांत, स्वतःसोबत घालवण्यास योग्य असते. पण आज तीच वेळ आपण मोबाईलच्या स्क्रीनला देतो. Netflix, YouTube, reels, chat, scrolling आणि झोप उशिरा लागते, स्वप्नही तुटक आणि मनसुद्धा अशांत. यावर उपाय आहे, रात्री झोपण्याच्या आधीच एक तास पूर्णपणे मोबाईल फ्री झोन ठेवायचा. मोबाईल फ्री झोन म्हणजे नक्की काय? रात्री ठरवलेला एक तास, उदाहरणार्थ रात्री साडेनऊ ते साडेदहा, या वेळेत कोणतीही स्क्रीन वापरणं टाळा. Mobile, laptop, T V. याचा काय फायदा होतो? मेंदू नैसर्गिक झोपेसाठी तयार होतो. मोबाईलचा निळा प्रकाश मेंदूमध्ये मेलाटोनिन या झोपेसाठी गरजेच्या असलेल्या हार्मोनला अडथळा आणतो. यामुळे उशिरा झोप लागते आणि सकाळी आपल्या डोळ्यांवरती सुद्धा ताण जाणवतो. झोपेचा दर्जा सुधारतो. मोबाईलपासून लांब राहिल्यावर गाढ झोप लागते आणि सकाळी ताजंतवानं वाटतं. दिवसाचं सुंदर चिंतन करता येतं. मोबाईल मुक्त वेळेत आपण स्वतःकडे वळतो. काय साध्य केलं, काय सुधारायचं आहे आणि सध्या काय करायचं आहे हे सुद्धा ठरवता येतं. मोबाईल फ्री झोनमध्ये मग नक्की काय करायचं? दहा पंधरा पानं पुस्तक वाचा. यामुळे कल्पनाशक्ती वाढते, शब्दसंपत्ती वाढते. दिवसाचा छोटासा रिव्ह्यू लिहा, विचार स्पष्ट होतात, मन हलकं राहतं. पाच दहा मिनटं ध्यान करा, झोपेच्या आधी मन शांत होतं. कृतज्ञता लेखन करा, सकारात्मकता वाढते. कुटुंबासोबत बोला, नात्यांमध्ये जिव्हाळासुद्धा वाढतो. हे लक्षात ठेवा, झोपण्याच्या अर्धा तास आधी मोबाईल फ्लाईट मोडवर ठेवा. शक्य असल्यास मोबाईल दुसऱ्या खोलीमध्ये ठेवा. झोपण्याची जागा म्हणजे विश्रांतीचं मंदिर, तिथे स्क्रीनला अजिबात प्रवेश देऊ नका.
रणबीर कपूर, आलिया भट आणि विराट कोहली हे सगळे रात्री मोबाईलपासून लांब राहतात. ते झोपण्याआधी पुस्तकं वाचतात, संगीत ऐकतात किंवा मग फॅमिलीसाठी टाईम देतात. शिव खेरा म्हणतात, झोप ही शरीरासाठी रेस्ट नाही, ती आत्म्यासाठी शांती आहे. झोपेची सुरुवात मोबाईलने नाही तर स्वतःच्या विचारांनी करा. एक तास मोबाईलपासून दूर राहून तुम्ही केवळ झोपेचा दर्जा सुधारत नाही, तुमचं मन, शरीर आणि आयुष्य पुन्हा ऊर्जावान करता. दिवस दहा नंबरची गोष्ट आहे, दिवसाच्या सुरुवातीला आणि शेवटी आभार व्यक्त करायला शिका. कारण कृतज्ञता म्हणजे मनाचं सुवर्ण सिंचन. ज्याचं मन आभारांनी भरलेलं असतं त्याचं आयुष्य समाधानाने भरलेलं असतं. आज आपण मिळालेल्या गोष्टींवरती आनंद मानण्याऐवजी नसलेल्या गोष्टींची यादी तयार करत आहोत. पैसे कमी आहेत, वेळ नाही, मोबदला नाही आणि यामध्ये आपण विसरतो की आपल्याकडे अजूनही खूप वेळ आहे. त्यासाठी लागते एक सवय, दररोज सकाळी आणि रात्री कृतज्ञता व्यक्त करणं, मनापासून धन्यवाद म्हणणं. कृतज्ञता का आवश्यक आहे? मन शांत आणि सकारात्मक राहतं. दिवसाची सुरुवात मी किती नशीबवान आहे या भावनेने झाली तर मनात द्वेष, निराशा, राग, चिंता राहत नाही. नातेसंबंध अधिक घट्ट होतात. दुसऱ्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली की नात्यात आपुलकी आणि आदर निर्माण होतो. आत्मविश्वास आणि समाधानसुद्धा वाढतं. आपल्याला जे मिळालं आहे त्याकडे लक्ष गेलं की कमीपणाची भावनासुद्धा कमी होते. कसा कराल दिवसातून दोनदा कृतज्ञता अनुभव? तर सकाळी उठल्यावर झोपेतून उठता क्षणी लगेच दोन मिनटं डोळे मिटून स्वतःला सांगा, मी आज नव्या दिवसासाठी आभारी आहे. माझ्या घरासाठी, कुटुंबासाठी, शरीरासाठी आणि संधीसाठी मी कृतज्ञ आहे. आज मी जे करेन ते मनापासून आणि प्रेमाने करेन. रात्री झोपण्यापूर्वी तीन गोष्टी लिहा किंवा मनामध्ये म्हणा, ज्या गोष्टींसाठी तुम्ही त्या दिवशी आभार मानता. उदाहरणार्थ, आज मला एक नवीन गोष्ट शिकायला मिळाली, आईसोबत वेळ घालवला, खूप आनंद झाला, माझ्या आरोग्याची मी आज थोडीशी काळजी घेतली. सकाळी आभाराने दिवस सुरू करा आणि रात्री समाधानाने तो संपवा. कृतज्ञता ही फक्त एक भावना नाही, ती एक आयुष्य जगण्याची शैली आहे. आयुष्य बदलण्यासाठी चमत्काराची गरज नाही, फक्त चांगल्या दिनचर्येची गरज असते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि या व्हिडिओमुळे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही काही बदल करू शकता का, अशी दिनचर्या तुम्हाला ठेवायला आवडेल का, हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. असेच प्रेम देत राहा. धन्यवाद.